अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
कांद्यासह कुठल्याही शेतीमालाला योग्य भाव मिळत नसल्याने मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम यांच्या नेतृत्वाखाली मंचर येथे रस्त्यावर कांदा ओतून शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन केले.
या सरकारचं करायचं काय?
यावेळी निकम यांनी आपल्या भाषणातून तालुक्याच्या नेतृत्वावर प्रचंड टीका केली. ते म्हणाले की,
ठिकाणी थांबतं, गाव 1 कोटीचं काम करतं आणि तुम्ही 2 लाख 5 लाख रुपये पुढे माणसाला देणार आणि आम्ही दिला का नाही निधी? आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे जर पैसे झाले तर तो देवाकडे मागणं मांडत असतो, माझं कांद्याचे पैसे झाले तर तुला 25,000ची पावती त्या ठिकाणी पाडेल, टोमॅटोचे पैसे होते 1 लाख रुपये त्या ठिकाणी मी गावाला त्या ठिकाणी देतो. आणि आज आमच्या शेतकऱ्याच्या पदरात काही नसल्यामुळं ही दुरावस्था आमच्या सामान्य शेतकऱ्याची त्या ठिकाणी झाली. म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचंय का पावसामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात की परिस्थिती त्या ठिकाणी पावसाची कमी झाल्यानंतर जोपर्यंत आमच्या भावात मालाला भाव त्या ठिकाणी मिळत नाही. आणि सरकार दरबारी तुम्हाला मी सांगतो की मागितल्याशिवाय, हटल्याशिवाय आणि काही ठिकाणी आपल्याला मंत्र्यांच्या गाड्या अडवाव्या लागतील. आपल्याला आपण धाब्यावर बसवल्याशिवाय त्या ठिकाणी राहायचं नाही, एवढ्या निमित्ताने सांगतो. पाऊस येत असला तरी तुम्ही भिजत या ठिकाणी थांबलात, त्याबद्दल तुमचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि मला सर्वांना विनंती करायची की आता आपण या ठिकाणावरून निघून रस्त्यावरती त्या ठिकाणी कांद्याचे आपल्याकडे आहेत, तर सगळ्यांनी कांदे आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि 5 मिनिट त्या रस्त्यावरती त्या ठिकाणी थांबून या सरकारचा निषेध करू. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. निकम साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून या शेतकरी आंदोलनाला खूपच महत्त्व प्राप्त होत आहे. तालुक्याचे आमदार नामदार दिलीप वळसे पाटील यांच्यावर माजी सभापती देवदत्त निकम यांनी अप्रत्यक्षपणे टीका करून एक आव्हान उभे केलेले दिसत आहे.
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. दुधाला बाजारभाव, कांद्याला बाजारभाव, टोमॅटोला बाजारभाव, सोयाबीनला बाजारभाव, बटाट्याला.